अलंकाराची रास आपल्यासाठी खास. चोख सोने व चांदीच्या आपल्या मनपसंत दागिने खरेदीसाठी गणरायाच्या तासगाव नगरीतील दत्त ज्वेलर्सला नक्की भेट द्या. अनेक व्हरायटींचं सुवर्ण दालन म्हणजे दत्त ज्वेलर्स. बावीस व चोवीस कॅरेटचे नाईन वन सिक्स हॉलमार्क दागिने आमच्याकडे उपलब्ध. मनपसंत डिझाईनचे अलंकार ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. सोने आणि चांदीचे घड्याळही उपलब्ध. सुवर्णभिशीची सोय. तुमचं समाधान हेच खरं आमचं सोनं. आमचा पत्ता युनियन बँकेसमोर, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क सागर कदम, ब्याण्णव पंचवीस सत्तावन्न सहासष्ट सत्तावन्न.
तासगाव तालुक्यातील गौरगाव फाटीनजीक सापडले नवजात अर्भक, उपचारादरम्यान अर्भकाचा मृत्यू. गौरगाव तालुका तासगाव येथील गौरगाव फाटीनजीक असणाऱ्या झांबरे वस्तीवरील तात्यासाहेब झांबरे यांच्या शेतात नवजात पुरुष जातीचा अर्भक असल्याचं त्यांच्या नातेवाईकांच्या लक्षात आलं. तात्काळ माहिती पोलिसांना दिली, पण रुग्णवाहिका वेळेत न आल्यानं सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी अर्भकाला पोलीस गाडीत रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान प्राणज्योत मावळली. अर्भकाच्या नातेवाईकांना शोधणं हा पोलिसांच्या समोर मोठं आव्हान असणार आहे. पुरुष जातीचा अर्भक असल्यानं असं कृत्य का केलं असेल, अनेक तर्क घटनास्थळी लावले जात होते. सोशल मीडियावर या कृतीचा निषेध व्यक्त केला जातोय. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की तात्यासाहेब झांबरे यांच्या पाचशे ऐंशी गट नंबरमधील घराशेजारील शेतात हत्तीग्रासमध्ये एक अर्भक रडत असल्याचं त्यांचा नातू विराज यांच्या सकाळी अकरा वाजता लक्षात आलं. त्यांनी माहिती कुटुंबियांना दिली. तात्यासाहेब झांबरे यांनी पोलीस पाटील व सामाजिक कार्यकर्ते प्रसाद खराडे यांना ही माहिती दिली. घटनास्थळी माहिती मिळताच पोलीस दाखल झाले. सदर अर्भक जिवंत असल्यानं रुग्णवाहिकेला संपर्क साधला, पण रुग्णवाहिका वेळेत न आल्यानं पोलिसांनी तातडीने अर्भक पोलीस गाडीतून तासगाव ग्रामीण इथं दाखल केला. पण पुढील उपचारासाठी हे अर्भक सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यानंतर उपचारादरम्यान याचा मृत्यू झाला. सदर अर्भक हे काही वेळापूर्वीच टाकल्याचं प्रत्यक्षदर्शनीचा अंदाज आहे. अर्भकाच्या शरीरावर व डोळ्यात माती गेली होती. अर्भकाच्या शेजारी एक लहान खड्डा खणला होता. त्या खड्ड्यात ते पुरण्याचा हेतू असावा असा अंदाज आहे. घटनेची माहिती मिळताच बघ्यांनी गर्दी केली होती. घटनास्थळी अनेक तर्कवितर्क लावले जात होते. या शेतात जाण्यासाठी घराशेजारी एकच रस्ता असल्यानं समोरून गेले असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. यावेळी घटनास्थळी पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील, पोलीस पाटील लक्ष्मी सुतार, गणेश खराडे, आर पी खराडे आदी उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी तासगाव, सांगली.
आपल्या खास सेवेत आहे डॉक्टर रवींद्र काळे यांचे Mauli maternity and surgical hospital. या जून महिन्यामध्ये खास सवलत. या महिन्यात नवीन नोंदणी करणाऱ्या गरोदर मातांसाठी मोफत केस पेपर व तपासणी आणि अवघ्या पाचशे रुपयात सोनोग्राफी तसेच डिलिव्हरी वेळी विशेष सवलत. उपलब्ध सुविधा: प्रसूतीपूर्व, प्रसूती पश्चात तपासणी, मोफत शिबिर, आई होताना गर्भवती महिला कार्यशाळा, नॉर्मल डिलिव्हरी अँड सिझेरियन, गर्भाशय शस्त्रक्रिया, स्त्रीरोग तपासणी व उपचार, वंध्यत्व तपासणी व उपचार, सुसज्ज डिलिव्हरी रूम व ऑपरेशन थिएटर, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, स्त्रीरोग संबंधी लॅप्रोस्कोपी शस्त्रक्रिया, P C O D clinic, menopause clinic, गर्भाशय व प्रसूती संबंधी सोनोग्राफी. आपले नम्र doctor Ravindra Sadanand Kale, M B B S, D G O and L L B, स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ doctor Snehal Ravindra Kale, B H M S, C C M P and C G O, general physician and homeopathy तज्ज्ञ. आमचा पत्ता तासगाव विटा रोड, युनियन बँकेजवळ, मार्केट यार्ड समोर, तासगावमध्ये Mauli maternity and surgical hospital. संपर्क ऐंशी ऐंशी त्रेसष्ट एकोणपन्नास शहाण्णव, पंच्याण्णव पंच्याण्णव पस्तीस बासष्ट पंच्याऐंशी.